रात्रीची लाईट आहे आज आणि आले आम्ही सकाळ सकाळी. म्हणजे आता काकाचा अर्थ देतील, जेवढं जितका वेळ लाईट असेल तिथपर्यंत पाणी भरतील पाणी. आणि हा आहे बा, हा जो वाफा आहे ना, या वाफ्याला काका पाणीच देत नव्हते, तर आता निंदून घेतला. एवढं वाया गेला असता हा भुईमुग. आता तेवढं का होईना टोकरी भरून खायला तरी झाले असते ना. आता हे तर सोडलेलंच आहे, असे भाज्या असल्या तरी. आणि ह्याला पण देत नाही आहे, ह्याला द्यायला पाहिजेत. लाईट आहे ना मधीच गेली होती, नाही तर पाच वाजताच येणार होतं पाणी द्यायला. सगळी तयारी वगैरे झाली होती, पाच वाजताच येणार होतो. माझं एवढं काय फारसं काम नाही, पण सोबत, कारण कसं आहे, काल वॉकिंगला आले होते तर कोल्हे माझ्या मागं दोन होते, कोल्हे होते का लांडगे होते, पण झुपकेदार शेपटी, एवढं एवढंसं तोंड आणि चॉकलेटी चॉकलेटी असं चॉकलेटी आणि तांबूस कलरचे असे दोन कोल्हे माझ्या मागच होते. मग त्यांना हुसकून मी पण पळाली आणि त्यांनी ते काही न करता गेले, हे या बागामध्ये गेले, ह्या बागात गेले आणि मी इकडं. पण मग कसं आहे, सोबत असलेलं बरं असतं म्हणून येणार होते मी. दिवसेंदिवस हाडातलं कॅल्शियम कमी होतं, तीळ महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीनेच आम्ही हे तीळ लावलं होतं. आता याला तीळ आले म्हणजे मग ते आता करणं ते आहेच एक, त्याच्यातून बाजूला करणं, झोडपणं सगळं वेगळं तर आलंच आहे करणं. पण मग हे रोज एक चमचा खायला तरी होईल या दृष्टीने आम्ही हे तीळ इथं लावले होते आणि कुठंतरी पटलं आहे त्यांना फायनली. आणि तिळाला लावलं आहे आता त्यांनी पाणी, तर बहुतेक किती पाणी होईल भरून, एक दोन वाफे होतील आज आणि बाकीचे उद्या होतील. आता जेवढं माती देता येईल तेवढं देता येईल भरातून भरून. का हो काका, हे सगळेच फोडा ना, पट हे सगळे फोडून द्या ना, हे सगळे जेवढं होईल तेवढं.
कोणतं नाही इकडे
आता स्प्रिंकलर आणले आपण, स्प्रिंकलर लावून द्यायचे का? नाही होणार? होईल.
हे टाकायचं मत टाकायचं ती टोकरी घ्या.
कशात? लाईट गेली?
मग जाऊ द्या. अ मी द्यायला लागली होती, नेमकी गेली लाईट. चला आता हे उद्या भरायचं आहे. उद्या येऊ सकाळी लवकर लवकर. आणि आज आई वडे बनवते दोन डाळींचे. काल पण बनवले, काल करू लागले होते मी तिला, आणि आज पण बनवते. तर हे एक आणि दोन आणि हे तिसरा वाफा चालू होता. हां
एकदमच वाफे होतील मला आता हे बंद करावं लागेल, हे दोन्ही बंद करावं लागेल, इकडे पाणी सोडावं लागेल त्याला.
हां पण मग ते भरलं नाही ना.
त्याच्याच भरलं ते, आपण हे भरलं, हे भरलं आता.
हां, आज लई दिवसात तिळाला पाणी दिलंय काकांनी. चला आता लाईट गेली आणि मी आता माझी वॉकिंग करते. <laughs> मी वॉकिंगच करत होते आणि काका आलेत आणि काकांनी पाणी द्यायला सुरुवात केली. मला वाटलं की मग आता एकदम ऐन वेळ आली आहे, पाच मिनटंच थांबल बहुतेक उद्या देतील, पण मग पाच मिनटात का होईना तीन वाफे झालेत. हा जो रोड आहे ह्या रोडलाच मी जवळजवळ सहा सात दहा फेऱ्या होतात माझ्या पूर्ण तिथपर्यंत. पण लई जपून करावं लागते, कारण कुत्रे पण अवतीभोवती राहतात आणि ते कुत्रे पण येतात ना. त्या दिवशी पण कुत्रे एकदम भस्कन आले होते अंगावर. त्याच्यामुळे फार फार इकडून पाठीमागून पुढून करून पाहून करावं लागतं. आणि काल तर कोल्हेच होते. म्हणजे असं नाही की दहा बारा फेऱ्या करते मी, करते तर फक्त वीस मिनिट करत असते आणि वीस मिनिटामध्ये जेवढे होतील तेवढं. मग त्याच्यामध्ये भरभर चालणं, हळूहळू चालणं, त्याच्यामध्ये मग कॅटवॉक चालणं, अशा पद्धतीने दोन चार दोन तीन प्रकार करून मी वॉकिंग करते. सूर्य आणि रॉकेट हे पहा माझ्या पुढं <laughs> माझ्या पुढं वॉकिंगला कसं वॉकिंग करते. चल चला, आमच्या बोक्या पण आता मस्त काय राहीन, फिटनेसमध्ये राहीन. हे की नाही बोक्या? ए बोक्या, बोक्या पण फिटनेसमध्ये राहीन. आणि हा जितका मी राऊंड मारितो तितका तो पण मारितो. <laughs> तो पण तेवढंच राऊंड, जितके मी हे वॉकिंगचे जेवढे म्हणजे ठरलेलं आहे ते हे तो पण तो पण मारत असतो माझ्यासोबत. चल चल चल, यायचं असेल तर नाही तर घरी जा. त्याला कोणी ये पण नाही म्हणत, पण त्याला कसं कळतं काय माहिती मी चालले म्हणून.
चला रे चला, आता पुन्हा हे एवढं आहे <laughs> माझ्यासोबत वॉकिंग. काय फिटनेसचं महत्त्व कळलं या बोक्याला. अरे बोक्या, हे बी मोठा मोठा केस वाढून फिरत आहे. बघ चल म्हण्या येईन म्हण्या. हो, सकाळ सकाळी एकदम पहाटे म्हणजे लाईट गेली होती तेव्हाच हे सगळं झाडून काढलं होतं. पाणी भरायला तिकडं म्हणजे गेली होती, मग पाणी नव्हती भरायला गेली म्हणा. सकाळी सगळं हे अंगण वगैरे झाडून मग गेलं होतं पाणी द्यायला भरायला. हो झाले पण कालचे कुठे ग वडे?
ते का बाई वाटते.
कालचे वडे याच्यात पण आहे. आणि यामध्ये हिने चाळणीचे केले होते, किती बारीक बारीक केले, मस्त चाळणीचे केले वडे, छान झाले. मी खूप असे जाड जाड घातले होते. आणि आता अजून एक ताट झालंय तिचं, आणि ताटातच घालायला सांगितलं मी. आता मोठे मोठे बनवते का
नाही ना, तू करायचे नाही दोन तास बारीक.
चाळणीचे करायचे का चाळणीचे?
हम्म.
हां का? काय
हे चार वडे केले.
याचे वडे का?
हा, चौघांना चौघांना.
मुगाचे वडे. आणि याच्यात काय काय हे
हे वड्याचंच घेतलं ना.
बरे ह्या वड्यांमध्ये आता हे बनवले हे दोन प्रकारचे कोणकोणते वडे हे काय आज आज कोण आज मुगाचेच का?
नाही, आज मुगाचेच आहे मस्त. हं, काल एक वाटी हरभरा घातला
आणि जे वाळत घातलेले हम्म जे वाळत घातले तिने हरभरा आणि मूग वडे मूग एकत्र करून केलेले.
एकत्र.
मग त्याच्यामध्ये मूग वडे जे मूग घातले ते किती प्रमाण होतं?
ते काय वाटी वाटी पावशेराची वाटी.
दोन्ही पण सेम समान घेतलं का?
हा, अर्धा किलोची.
अच्छा, दोन्ही समान घेतलेलं होतं.
हा, आज अर्धा किलोची, एक किलोची झाले, बस झाले.
हम्म.
पावसाळ्याची असेलच ना ती वाटी.
हम्म. बस तू एवढेच करणार आहे ना आता मूग वडे, बाकी पापड नाही करणार ती काही.
हम्म.
तिचे ऑलरेडी पापड भरपूर आहे असे वरती. आणि माझं कसं खालच्या खाली असतं, त्याच्यामुळं कधी पण स्वयंपाक करायला घेतलं का दोन चार तळून खायचे, त्याच्यामुळं माझी संपत आहे.
मला खाली पसारे आवडत नाही म्हणून.
आणि हिचं कसं ते वरून काढायचं, त्याच्यामुळं त्यांचं खा खाणं कधी होईल मग शिवरात्रीला जेव्हा असतील तेव्हा काढतील, सणावाराला काढतात, त्याच्यामुळे त्यांचं संपत नाही.
मला पसारे खाली आवडत नाही डब्यात.
आणि आज गेलो होतो बाई पाणी द्यायला, काही दोनच वाफे झाले सकाळीच आलोत पुन्हा आता उद्या, आता उद्याला पाणी.
म्हणलं बाई जोडीदार पहिले अंधारात जातो.
आ तू म्हटली ती पहाटे, मग मी लवकर उठली पहाटे, पण कसलं काय पहाटेचं लाईटच नव्हती.
आता काय ते मा
लाईट पार उशिरा आली, मग गेले पाणी द्यायला. म्हणजे मी वॉकिंगच करत होते आणि वॉकिंग केल्यानंतर मग ते काका मला दिसले, मग म्हटलं चला मी तरी देते पाणी. पण काकांनी काय लगेच गेलीच, लाईटच गेली. असं झालं. साचीला पण आज शाळा होती लवकर.
मी मस्त उठते लवकर, पण काय उठून कर.
एवढं राहिलंय किती एकसारखे मस्त करते बाई. माझं तर एक मोठं एक लहान, एक मोठं एक लहान. चला आता माझं झालं ताट. तिने एक ताट नेलं आणि हे दुसरं ताट चाळणीतून अशी करती ती. काल पण असे चाळणीतून बनवले होते. चाळणी म्हणजे झाऱ्यातून करती ती. आणि असे बारीक बारीक पडतात. याची भाजी कोरडी होती का ग? कोरडीसाठी ना एवढं बारीक बारीक का पातळ भाजी?
पातळ होते पण मग उकळीमध्ये सोडायचे एवढे, आधीच नाही टाकायचे शिजाय, भाजून घ्यायचे.
हां
भाजीला उकळी आली का मग त्याच्यात सोडून द्यायचे, मग भुगा होत नाही.
हम्म हम्म. चला मी हे बनवलं ताट आणि बाकीचे बाहेर ठेवले तिने. म्हटलं चला तिला मदत करावं थोडे आपल्याला, नाही तर बरोबर आहे ना. दोन ताट आणून ठेवले, दुसरं आणते मी. चला आज तिने घातले एवढे मुगाचे वडे हे, आणि जे वाळलेले आहे ते, आणि ही हरभरा आणि मुगाचे वडे असे म्हणजे एकत्र हे दोन डाळीचे मिक्स आहे. हे एक आहे, हे हे पण झाऱ्यातून केलं असं, हे एवढे बारीक, आणि हे हाताने घातलेले, हे पण हरभरा आणि मूग एकत्र. बघा आपल्या आता ह्या चकल्या मला ठेवून द्यायच्या आहे. लय ऊन दिलं मी यांना, ऊन दिलं. झाले आता वाळले, आता हे ठेवून देते. त्याचबरोबर हे पण वाळायला काढलं तुम्ही हे. आणि खरंच ऊन दिलं याला मी, भरपूर ऊन दिलं. आणि हे पानं पडत आहे बाई. आणि हे पण मटू बिटू वाळत घातली. आणि इकडं गहू टाकले, तर आता मला दळून आणायचं आहे, तर गहू पण घातले, तर वाळत घातले. आता हे भरून ठेवते मी.